आपण कोणतंही मटेरियल म्हणजे ग्रोईंग स्टेजमध्ये असताना किंवा बदली केल्यावर लगेच विकत नाही, ते प्रॉपर ग्रो करून घेतो, प्रॉपर वाढवतो, जेणेकरून तुमच्या घरी गेल्यानंतर ते रोप मरू नये किंवा त्याला कुठलाही डिसीज होऊन ते जाऊ नये, याच्यासाठी प्रॉपर काळजी घेतली जाते मित्रांनो. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. आपण यामागे भरपूर सारी फळझाडं दाखवली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, किंवा गाड्या लोडिंग चालू होत्या त्या दाखवल्या, आपल्या लांजाच्या साईटवरचं सगळं दाखवलं. पण मित्रांनो, आपण हे सगळं दाखवत असताना एक छोटीशी आपल्याकडून गोष्ट राहून गेली, जे Indoor plants तुम्हाला दाखवायचे होते ते राहून गेले. आणि खूप सारे कमेंट्स आले होते की Indoor plants तुमच्याकडे मिळतात का, किंवा इंडोर प्लांट्समध्ये काय काय मिळतं, किंवा वेगवेगळ्या कलर्समध्ये काय काय मिळतं जे आपण घरामध्ये ठेवू शकतो, टेबलवरती ठेवू शकतो, डायनिंग टेबलवरती ठेवू शकतो, हॉलमध्ये ठेवू शकतो, अशा गोष्टी आपल्याकडे काय काय मिळतात हेच आज दाखवणार आहे मित्रांनो. हे जे गुलाबी कलर दिसतोय माझ्या मागे इकडं सगळीकडं, तर हा रेड डिझायर म्हणून ॲग्लोनिमा आहे मित्रांनो. इथे कलर वगैरे पाहू शकता त्याचा कशा पद्धतीने आहे, एकदम लाल कलर आहे आणि डार्क पिंक कलर म्हणला तरी चालेल. डार्क पिंक कलरमध्ये हा रेड डिझायर म्हणून ॲग्लोनिमा आहे मित्रांनो. आता जर का मित्रांनो तुम्ही बघितलं तर हा 8 इंचीमध्ये ग्रो होत आहे, अजून तेवढा ग्रो झालेला नाही प्रॉपर, तरी पण त्याला शूट्स वगैरे कशा पद्धतीने आहेत सगळं काही पाहू शकता तुम्ही. आणि त्याचं ग्रोईंग कसं आहे किंवा ते कसं ग्रो केलं पाहिजे ह्याची सगळी माहिती आपण देत असतो मित्रांनो. आणि हा आपला आहे 8 इंची पॉटमध्ये, हा 8 इंचीचा पॉट आहे आणि त्याच्यात हा आपण रेड डिझायर ॲग्लोनिमा हा ग्रो करत आहोत. आता याला जेव्हा घरामध्ये ठेवणार आहे आपण, त्याला आउटर जे पॉट लागतात म्हणजे डिझाईनवाले पॉट्स, वेगवेगळ्या कलरवाले पॉट्स, फायबरमध्ये किंवा वेगवेगळ्या फिनिशेसमध्ये पॉट, हे पॉट देखील आपल्याकडे मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याकडे फेंट कलर पण आहे. फेंट कलरचं नाव lady Valentine, aglonema lady Valentine हा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. इथं पाहू शकताय, एक घेऊन दाखवतो आता तुम्हाला. हा छोट्या पॉटमध्ये अवेलेबल आहे, याच्यामध्ये देखील मोठ्या पॉटमध्ये आहे, पण तो देखील अजून थोडे दिवस जाणार आहेत त्याला ग्रो व्हायला म्हणा किंवा तसा डेव्हलप व्हायला प्रॉपर एकदम ज्या स्टेजला आपण आणून विक्रीसाठी जो बाहेर काढतो ती स्टेज येण्यासाठी थोडे दिवस जाणार आहेत. आपण कोणतंही मटेरियल म्हणजे ग्रोईंग स्टेजमध्ये असताना किंवा बदली केल्यावर लगेच विकत नाही, ते प्रॉपर ग्रो करून घेतो, प्रॉपर वाढवतो, जेणेकरून तुमच्या घरी गेल्यानंतर ते रोप मरू नये किंवा त्याला कुठलाही डिसीज होऊन ते जाऊ नये याच्यासाठी प्रॉपर काळजी घेतली जाते मित्रांनो. आता हा 6 इंचीमध्ये आहे, इथे पाहू शकता तुम्ही कलरमध्ये फरक. आता ह्याच्या पानात आणि ह्याच्या पानात बघितलं तर कलरमध्ये देखील तुम्हाला फरक जाणवणार आहे. ह्याचं थोडंसं लांबट पान आहे, कलर फेंट आहे. आणि अशाच पद्धतीने इथे पाहू शकताय यंग प्लांट जे बदली केलंय ते कशा पद्धतीने त्याला कलर वगैरे आलेला आहे, सगळं काही तुम्ही पाहू शकताय मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच दाखवायचं होतं की आपल्याकडे नुसती फळ झाडं किंवा जंगली झाडं एवढंच आउटडोअरचंच मटेरियल मिळत नाही, आपल्याकडे इंडोरचं देखील आणि वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये ज्या वेळेला आपण ठेवणार आहे त्यावेळेला वेगवेगळ्या कलर्समध्ये जर आपल्याकडे झाडं असतील तर दिसायला अजून थोडं सुंदर दिसतं. आपल्याकडे जसा हा लेडी व्हॅलेंटाईन झाला, रेड डिझायर झाला, तसंच आपल्याकडे चायना व्हॅलेंटाईन हा देखील ॲग्लोनिमा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ॲग्लोनिमा लिपस्टिक आहे, ॲग्लोनिमा आईस आहे, ॲग्लोनिमा बटरफ्लाय आहे, अशा बऱ्याच व्हरायटी आपल्याकडे नुसत्या ॲग्लोनिमामध्येच आहेत. तर एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा आपली नर्सरी Shailesh Nursery Malkapur, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी 35 एकरमध्ये आहे आणि गेली 42 वर्षाचा अनुभव आहे. 1983 सालापासून या क्षेत्रात काम करत आहे. नुसती ही 35 एकरच नाही मित्रांनो, 50 एकरमध्ये विस्तारित झाली आहे. 15 एकर आपलं आता फार्म दुसरं लांजामध्ये चालू झालेलं आहे आणि तिथे आपलं 15 एकर आणि हे 35 असं टोटल 50 एकरमध्ये विस्तारलेली आपली Shailesh Nursery, एकूण 42 वर्षाचा अनुभव असलेली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये नुसती फळझाडच मिळत नाही, फळझाडासाठी फेमस आहे पण त्याच्याबरोबरच Indoor plants पण मिळतात आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. आता ब्लॅक कलरचं पूर्ण काळं पान असलेलं देखील झाड आहे आपल्याकडं, मागं पाहू शकता तुम्ही, हे असं ब्लॅक झामिया, झामिया बोलतात त्याला, तर तो देखील आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये ग्रीन देखील आहे, त्याच्यामध्ये मिनिचर आहे, त्याच्यामध्ये कर्ली आहे. एकाच व्हरायटीचे भरपूर सारे वेगवेगळे टाईप्समध्ये आपल्याकडे प्लांट्स आहेत मित्रांनो. आणि साईज म्हणाल तर साईज देखील मिळतील तुम्हाला, छोट्या पॉटपासून ते मोठ्या पॉटपर्यंत, 16 इंची, 18 इंची, 20 इंची, 22 इंची, कितीही इंचीमध्ये तुम्ही मागा आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही त्याची काळजी करू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.